श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे माझ्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामींची कृपा आपल्यावर राहावी हे प्रत्येक स्वामी भक्ताला वाटतं. त्याचबरोबर देवपुजा करताना आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत, देवपुजा करताना कोणते नियम पाळायचे आहेत, त्याबरोबर कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाही आहेत, तेच आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर आपल्या संस्कृतीप्रमाणे आपण रोज देवांची पूजा करतो, उपासना करतो. आपल्या घरी जे काही देव आहेत त्यांच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही देखील आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे न चुकता प्रत्येकजण आपण नित्यनियमाने देवाची पूजा करतो आणि उपासना करतो. घरात देवाची पूजा केल्यामुळे दारिद्र्य आणि रोगपीडा हरण होते. घरात होणारे क्लेश, वाद विवाद टळतात. यामुळे घरोघरी देवतांचे यथाशक्ती भक्तीने, भावभक्तीने पूजन केले जाते. मात्र देवपूजा करता करत असताना काही गोष्टीची काळजी दे घेणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. यामुळे सदैव आपल्यावर देवांची कृपादृष्टी राहील. तर त्या कोणती कोणत्या आहेत, त्या गोष्टी कोणत्या आहेत, ते नियम कोणते आहेत हे आपण जाणून घेऊया. घरातील देवघराला कळस असू नये. घरामधील जो आपला देवघरा असणार आहे त्याच्यावरती कधीही कळस असलेला देवघर घेऊ नये. घरात देवपूजा करताना देवांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठान झालेले असणे आवश्यक आहे. असेच कोणतीही मूर्ती आपल्याला देवाऱ्यात ठेवायची नाही आहे. त्याचप्रमाणे कोणतीही मूर्तीला जर तडा गेला असेल किंवा ती भंग झाली असेल तर त्या मूर्तीची कधीही पूजा करू नये. देवाच्या पूजेच्या वेळेस इतरांशी बोलू नये आणि इकडे तिकडे लक्ष न देता शांत आणि निर्मळ मनाने देवाची उपासना करा. काही लोकांना सवय असते, वारंवार मोबाईलकडे बघत असतात, दुसऱ्यांशी बोलत असतात आणि असं बोलत असताना ते पूजा करत असतात. पूजा करताना हे अजिबात आपल्याला करायचं नाही आहे, कारण यामुळे देवांचा अपमान होतो. तर ह्या गोष्टी जर तुम्ही करत असाल तर त्या आजच तुम्हाला सोडून द्यायच्या आहेत. देवपूजा करताना तुम्हाला जर देवपूजेचे फळ पाहिजे असेल तर काही नियम तर नक्कीच पाळावे लागतील. देवी तुमच्यावर प्रसन्न होणार नाही. त्यामुळे ज्यावेळेस देवपूजेला सुरुवात करणार त्यावेळी स्वतःच्या कपाळीला गंध किंवा कुंकवाचा टिळा आवश्यक लावा. शरीरशुद्धीसाठी भस्मलेपन जर तुम्हाला जमत असेल तर तेही तुम्हाला करायचं आहे. देवाचे आसन हे आपल्या आसनापेक्षा नेहमी जास्त उंचीचे असणे आवश्यक आहे. शंका, घंटी यांच्याशिवाय देवपूजा ही अशक्य आहे. त्यामुळे आपल्या देवघरामध्ये शंख आणि घंटी ही नक्की असली पाहिजे.
देवघरातील शंख शंख जो असतो त्याला अक्षता कधी वाहू नयेत. देवपूजेसाठी शिळेला म्हणजेच पाणी किंवा शिळे शिळे असलेले फूल देवाला कधीही अर्पण करू नये. त्याप्रमाणे जर आपण देवाला नैवेद्य दाखवत असेल तर त्याच्यावर तुळशीचं एक पान नक्की ठेवावं. जर तुम्ही देवाला हळदी कुंकू वाहत असाल तर अंगठ्याजवळच्या बोटाने कधीही ते वाहू नये आणि एका दिव्याने दुसरा दिवा कधीही प्रज्वलित करू नये. देवघराच्या देवाऱ्यात देवांचे फोटो समोरासमोर किंवा एकमेकांसमोर कधीही लावू नयेत. देवाची आरती करताना निरंजन देवाच्या मस्तकावर नेऊ नये. देवाच्या उजव्या बाजूस तुपाचा व डाव्या बाजूस तेलाचा दिवा आवश्यक लावा. देवाला अर्पण करावयास नैवेद्यावर तुळशीपात्र मात्र ठेवा. त्यानंतर देवाला नैवेद्य अर्पण करून झाल्यावर ते नैवेद्य लगेचच खाण्यासाठी किंवा वाटण्यासाठी घेऊ नका. नैवेद्य दाखवताना देवापुढे पाण्याने चौकोन काढून त्याच्यावर नैवेद्याचं ताट ठेवा. देवाला प्रदक्षिणा नेहमी विषम संख्येत घालायच्या आहेत. जागा नसल्यास स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे असे गोल फिरायचे आहे. पूजा करताना भगवान विष्णूला तांदूळ, गणेशाला तुळस आणि माता दुर्गेला दुर्वा कधीही अर्पण करू नये. सूर्यदेवाला बेलपत्र अर्पण करू नये. तर ह्या हे केल्याने देव क्रोधित होतात. ह्या काही छोटे छोटे नियम आहेत जे आपल्याला आपल्या देवपूजा करताना वापरायचे आहेत किंवा पाळायचे आहेत. देवपूजा करताना कापूर अवश्य जाळा. कापूर जाळ जाळल्यामुळे घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी येते, घरातील वातावरण शुद्ध होतं. त्यामुळे देवपूजा करताना अगोदर घरातील केर कचरा काढून घ्या. जिथे आपला देवघर आहे तिथे कोणत्याही प्रकारची अडगळ असता कामा नये. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण यांचा उपयोग आपल्याला खूप होतो. त्यामुळे यापुढे जेव्हा ज्या ज्या वेळेस तुम्ही देवपूजा कराल त्या त्यावेळेस हे नियम तुम्हाला पाळायचे आहेत. जर तुमच्या घरामध्ये घराच्या समोर जर तुळशी मातेचं वृंदावन असेल तर तिला प्रदक्षिण घालायला विसरू नका. तुळशी मातेला रोज तुम्हाला जल अर्पण करायचं आहे आणि ते जल अर्पण करताना त्याच्यामध्ये तुम्हाला थोड्याशा अक्षता म्हणजेच तांदूळ घालायचे आहेत. तर हे नियम नक्की पाळा. देवांची कृपा सदैव आपल्यावर असेल, स्वामींची कृपा तर आपल्यावर आहेच आणि ती सदैव राहणार आहे. श्री स्वामी समर्थ.